नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता शीतलने मात्र सायलीची ओढणी तिच्याकडे दिलेली असते आणि तुम्ही दोघं एकमेकांसाठी आहे असं म्हणून तिथून लाजूनच निघून जाते. त्यानंतर मात्र आता धर बाई तुझी ओढणी असं कुसुम म्हणते. इतक्यात त्यातून चिठ्ठी पडते म्हणून सायली ती चिठ्ठी घेते आणि वाचण्याचा प्रयत्न करते, परंतु कुसुम मात्र तिला खूप त्रास देत असते आणि मला पण वाचू दे ना असं म्हणत असते, परंतु सायली काही देत नाही आणि सायली ती चिठ्ठी वाचू लागते आणि वाचताना मात्र खूप लाजते. तेव्हा मात्र आता लगेचच कुसुम तिच्या हातातनं ती चिठ्ठी घेते आणि ती पण वाचू लागते आणि आता सायलीला खूपच लाज वाटते म्हणून ती तिच्या हातातनं चिठ्ठी घेऊन तिथून किचनमध्ये निघून जाते. दुसरीकडे आता अस्मिता मात्र तावा तावाने खाली येते आणि कल्पना आणि पूर्ण आजीशी बोलायला लागते. सांगते की तुम्हाला खरंच कळत नाहीये का तिचं दुःख, ती एकटीच बिचारी रडत बसली आहे. तेव्हा पूर्ण आजी म्हणते की आम्हाला सगळं कळतं आहे. कल्पना पण म्हणते दिसतं आहे आम्हाला, पण आता आम्ही करणार तरी काय. आणि पूर्ण आजी म्हणते की आमच्या हातात सध्या तरी काही नाहीये. त्यानंतर मात्र आता अस्मिता म्हणते पण मला माझी भावजई म्हणून हीच घरामध्ये हवी आहे, हीच आपल्या घराला जोडून ठेवेल, हे तुम्हाला कळत नाही का? काय गं पूर्ण आजी, तू प्रतिमा आत्याला वचन दिलं होतं ना, तू विसरली असशील ते, किंवा प्रतिमा आत्याला आता आठवत नाही म्हणून तू त्या गोष्टीचा फायदा घेते आहे का? तर आता पूर्ण आजी चिडते आणि ती म्हणते आम्ही शांत आहो ना, या गोष्टीचा आता तू फायदा घेते आहे. आणि त्यानंतर मात्र आता अस्मिता रागातच तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता अर्जुन तिथेच बसलेला असतो. तो व्यक्ती तिथे पुन्हा येतो. तेव्हा मात्र आता अर्जुन म्हणतो काय भाऊ तुम्ही जॉबवरनं आलात पण परत? तर तो म्हणतो हो, तुम्ही अजून इथंच का? तर अर्जुन म्हणतो ठीक आहे ठीक आहे, जा आता तुम्ही जेवून घ्या. तेवढ्यात चैतन्य तिथे येतो आणि काय रे, मी तुला इतके फोन केले, तू फोनही उचलला नाही, इथे काय करतो आहे तू, अजून इथंच बसला आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो हो, मला सायलीबरोबर मीटिंग करायची आहे ना. तर चैतन्य म्हणतो मी सकाळपासून 4 मीटिंग करून आलो क्लायंटबरोबर आणि तू एकही केली नाही अजून. तेव्हा मात्र आता लगेचच अर्जुन म्हणतो होणार आहे काय, त्यांना बाहेर पडायची परवानगी नाही. तर आता लगेचच रोमिओ ज्युलिट आणि ह्यांचं सगळ्यांचं प्रेमाचं उदाहरण चैतन्य देत असतो. तेव्हा मात्र तो म्हणतो काय आहे ना, त्यांच्या लाईफमध्ये मधुभाऊ नव्हते ना, माझ्या लाईफमध्ये आहे. तर आता चैतन्य म्हणतो म्हणजे त्यांची लव्ह स्टोरी तुझ्यापेक्षा सोपी होती असं म्हणायचं आहे का तुला? तर तो म्हणतो मग तुला काय वाटलं? इतक्यात एक फुलवाला तिथे येतो आणि त्याचे पण फुलं आता अर्जुन खरेदी करतो आणि त्याच्यामध्ये पण एक चिठ्ठी लिहून देतो आणि सांगतो की या पुढच्याच खोलीत नेऊन द्यायची आहे. तेव्हा मात्र आता तो फुलवाला तयार होतो आणि आता लगेचच अर्जुन चिठ्ठी लिहितो आणि त्या फुलामध्ये ती चिठ्ठी मिक्स करून देतो. त्यानंतर मधुभाऊ येताना चैतन्याला दिसतं, त्यामुळे चैतन्य अर्जुनला खुणावतो. इकडे अर्जुन लगेचच घाईघाईने त्यांच्याकडे बघतो. इथे मधुभाऊ म्हणतात की निर्लज्जपणाचा पण कळस आहे. तेव्हा आता अर्जुन त्यांना thank you म्हणतो आणि मधुभाऊ तिथून निघून जातात. इकडे चैतन्य डोक्याला हात लावतो आणि तो म्हणतो अरे ते काय तुझं कौतुक करत होतात का?
तर अर्जुन म्हणतो, नाही का, जाऊ दे, प्रेम आहे रे त्यांचं माझ्यावर, असं म्हणून आता तो विषय टाळून देतो. इतक्यात फुलवाला बाहेरच उभा असतो आणि हे बघून आता अर्जुन चैतन्य दोघेही घाबरतात. त्यानंतर मधुभाऊ त्याला प्रश्न विचारू लागतात, काय रे आज तू इकडे कसा काय आला, तू तर बाहेर विकतो ना फुलं. तर आता अर्जुन चैतन्य कुसुमला खुणावतात, त्यामुळे कुसुम म्हणते मी मागवले होते, उद्यासाठी हार बनवून ठेवीन म्हटलं. तर आता लगेच मधुभाऊ म्हणतात हो का, चांगलं काम केलं, आणि असं म्हणून कुसुम ते फुलं घेते. त्यानंतर आता घरात आल्यावर मधुभाऊ विचारू लागतात की सायली बाहेर गेली होती का किंवा तो घरात आला होता का? तर कुसुम नकार देते, तुम्ही नका एवढा विचार करू, कोणीही तुमच्या मनाविरुद्ध वागलेलं नाही. आणि इतक्यात आता ती म्हणते तुम्ही बसा गप्प. आणि तेवढ्यात आता आश्चर्याने मधुभाऊ तिच्याकडे बघतात. लगेच ती हसून म्हणते म्हणजे तुम्ही शांत बसा, मी जेवायला आणते तुम्हाला, असं म्हणायचं होतं मला. आणि तेवढ्यात आता ते फुलं घेऊन ती सायलीकडे जाते. सायलीला म्हणू लागते हे घे, तू याचा गजरा कर नाही तर हार कर, काही कर. तेव्हा आता तिच्या लक्षात येतं, त्यामुळे ती पुन्हा चिठ्ठी खोलून बघते आणि अर्जुनची चिठ्ठी असते. आणि आता अर्जुन तिला बघण्यासाठी किचनच्या खिडकीमध्ये येतो, तेव्हा मात्र सायली त्याला दिसते आणि त्यानंतर आता तो खूपच खुश होतो आणि हे बघून मात्र सायलीला पण खूपच छान वाटत असतं. त्यानंतर आता अर्जुन तिला म्हणतो आता मात्र मी घरी जायला बिंदास झालो आहे, आता मी घरी जाऊ शकतो, असं म्हणून आता तो तिथून निघून जातो. दुसरीकडे आता नेहमीप्रमाणे कल्पनाला आता समजवण्यासाठी प्रिया आलेली असते आणि त्या गोष्टीचा फायदा ती घेत असते. कल्पनाला म्हणत असते की तू नको मामी काळजी करू, पहिले किती थकलेली असायची ग, आणि थोडा तरी बदल होऊ दे तुझ्यामध्ये, मला तुझी अवस्था बघवत नाही. कल्पना म्हणते खरंच तू म्हणते ते बरोबर आहे, पण मी आता पहिल्यासारखी राहणार नाही, मी आता फ्रेश राहील, काही काळ गेला तसा, पण तू काळजी करू नको. तेवढ्यात आता प्रिया लगेच म्हणते ठीक आहे मामी, तू आराम कर, मी आहेच खाली, असं म्हणून आता ती बाहेर पडू लागते. इतक्यात रूमच्या बाहेर अर्जुन उभा असतो आणि अर्जुनला बघून लगेचच प्रिया म्हणते अरे अर्जुन तू आलास का, तू इथे काय करतो आहे, तुला कॉफी आणून देऊ की ताटच वाढू जेवणाचं? तर अर्जुन म्हणतो हे घर माझं आहे, मला जे हवं ते मी घेईन, तू इथे गेस्ट आहे त्यामुळे तू मला सांगू नको, तू बाजूला हो, मला माझ्या मम्माशी बोलायचं आहे. आणि तेव्हा ती म्हणते हो मी निघालीच आहे, आणि असं म्हणून ती जाऊ लागते. तर अर्जुन म्हणतो की जा मग. त्यानंतर मात्र आता अर्जुन रूममध्ये जातो आणि कल्पनाला आवाज देतो. मात्र आता त्याचा आवाज ऐकताच कल्पना पुन्हा तोंड फिरवून घेते आणि इकडे प्रिया खाली न जाता त्यांच्या दरवाजाशी उभं राहून सगळं ऐकण्याचा प्रयत्न करते. त्यानंतर मात्र आता अर्जुन म्हणतो की आज काही झालं ना तरी मी माझ्या मनातलं तुला सगळं सांगणार आहे, माझी बाजू काय आहे, मी हे का केलं आहे हे तुला कळलंच पाहिजे. आणि आपल्या दोघांचं बॉन्ड किती स्पेशल होतं मम्मा, आपण फक्त मुलगा आणि आई नाही आहे, आपण फ्रेंड पण आहे ना. तर तेव्हा मात्र आता कल्पना त्याचं बोलणं ऐकून घ्यायला तयार होते. त्यानंतर मात्र अर्जुन म्हणतो, काय आहे, एकतर काही लोक इथे आगीत तेल ओतायला बसलेलेच आहे. तेव्हा मात्र आता इकडे बाहेर उभे असलेल्या प्रियाला खूपच राग येतो. तर लगेच कल्पना म्हणते, म्हणजे तुला असं म्हणायचं आहे की तन्वी किती वाईट आहे. तेव्हा तो म्हणतो, मी हे सांगायला इथं आलेलोच नाही, मी फक्त माझी बाजू मांडायला इथं आलेलो आहे, कारण तू ती कधी ऐकूनच घेतलेली नाही, असं म्हणून तो आता कल्पनाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आणि आता त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज का केलं हे सगळं मात्र आता तो कल्पना पुढे मांडणार असतो. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता पत्रकारांनी सायलीला त्रास दिल्यामुळे तिथे आता काही गुंड पण येतात आणि अर्जुनला ते मारू लागतात. तेवढ्यात मात्र आता सायली धावून जाते तर मधुभाऊ तिचा हात पकडतात आणि आता सायली रडतच म्हणते, मधुभाऊ सोडा मला, हा माणूस कोर्टामध्ये तुमच्यासाठी आणि बाहेर माझ्यासाठी फक्त लढत आलेला आहे आणि आज मला त्याच्या बाजूने उभं राहायची गरज आहे आणि ते मी उभं राहणारच. इतक्यात मात्र अर्जुन लढता लढता माफी मागू लागतो, परंतु मागून त्याच्या डोक्यावर वार होतो, त्यामुळे तो जोरातच खाली कोसळतो. आणि आता हे बघून मात्र सायलीचा संयम तुटतो आणि ती मधुभाऊंचा हात जोरातच झटकते आणि अर्जुन सर उठा ना असं बोलत असते. इतक्यात तो उठत नाही म्हणून ती म्हणू लागते की अर्जुन सर माझंही तुमच्यावर खूप प्रेम आहे. आणि हे शब्द ऐकताच आता अर्जुन शुद्धीवर येतो आणि तो सायलीला जवळ घेतो. इतक्यात मात्र आता गुंड पुन्हा त्याच्यावर वार करतात, परंतु आता सायलीच्या प्रेमामुळं त्याच्यामध्ये 10 हत्तीचं बळ आलेलं असतं आणि तो आता सगळे वार झेलतो आणि त्यांना प्रतिकार करतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.